Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मुंबईत न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. लाच लुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच एसीबीने माझगाव येथील दिवाणी सत्र न्यायालयातील क्लर्कला तब्बल पंधरा लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे या क्लर्कने लाच घेतल्याची माहिती स्वतः अतिरिक्त सत्र न्यायाधीशांना देताच न्यायाधीशांनी ही रक्कम स्वीकारण्यास संमती दाखवली. यामुळे न्यायालयातीलच एक मोठा भ्रष्टाचाराचा बुरखा फाटला आहे. या प्रकरणातील तक्रारदारांच्या पत्नीच्या कंपनीची जागा जबरदस्तीने हिसकावली गेली आणि दोन हजार पंधरा पासून हा वाद न्यायालयात प्रलंबित होता. केस उच्च न्यायालयापर्यंत गेली आणि दोन हजार चोवीस मध्ये ती पुन्हा माझगावच्या दिवाणी सत्र न्यायालयाकडे हस्तांतरित झाली. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार कोर्टात हजर होते, तेव्हाच चंद्रकांत वासुदेव नावाच्या क्लर्कने त्यांच्याशी संपर्क साधला आणि धक्कादायक प्रस्ताव दिला. तुमच्या बाजूने निकाल लावून देऊ, पण त्यासाठी पंचवीस लाख रुपये लागतील. त्यात दहा लाख माझ्यासाठी आणि पंधरा लाख न्यायाधीशांसाठी. यानंतर वासुदेवने वारंवार फोन करून पैशाची मागणी सुरू ठेवली. तक्रारदाराने लाच देण्यास नकार देत दहा नोव्हेंबर रोजी एसीबीकडे तक्रार नोंदवली. अकरा नोव्हेंबरला एसीबीने सापळा रचला. क्लर्क वासुदेव पंधरा लाखांवर तयार झाला होता. एसीबी अधिकाऱ्यांनी त्याला ही रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडलं आणि त्वरित अटक केली. अटक झाल्यानंतर क्लर्क वासुदेवने अतिरिक्त सत्र न्यायाधीश एजाजुद्दीन सलाउद्दीन काजी यांना फोन करून लाचेची रक्कम मिळाली आहे असं सांगितलं आणि न्यायाधीशांनीही ती स्वीकारण्यास संमती दिल्याचं एसीबीने स्पष्ट केलं आहे. यामुळे एसीबीने क्लर्क बरोबरच न्यायाधीश काजी यांच्या विरोधातही भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एसीबीच्या माहितीनुसार आरोपी न्यायाधीश वॉन्टेड आहेत. त्यांच्या अटकेसाठी आणि घराच्या झडतीसाठी परवानगी मागण्यात आली आहे. दरम्यान क्लर्क वासुदेवला न्यायालयात हजर करण्यात आले असून त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit T V News.
Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.